नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एशा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल चीनच्या दौऱ्यावरती गेले होते आणि त्या निमित्ताने संपूर्ण देशामध्ये एक वादळ उठलेलं आहे. डोवाल यांच्या कुठच्याही कृतीबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रचंड औत्सुक्य असतं. ह्याचं कारण असं की ते मोदी सरकारचे चाणक्य म्हणजे पडद्यामागचे चाणक्य म्हणू आपण, अशा पद्धतीने एकंदरीत मोदींच्या धोरणाला आकार देणारी व्यक्ती आणि प्रत्यक्षात उतरवण्यासाठी ज्याला म्हणू आपण आघाडीचे शिलेदार अशी ही व्यक्ती आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर म्हणजे जे काही ऑपरेशन सिंदूर मध्ये झालं, त्याच्यानंतर इराणमध्ये इस्रायलनी पहिल्यांदा हल्ला केला, त्याच्यानंतर अमेरिकेने हल्ला केला, दोन्ही देशांमधली अण्वस्त्र जी आहेत ती पुरेपूर नष्ट झाली आहेत, नामशेष झाली आहेत असं एकंदर बोललं जातंय. ह्या पार्श्वभूमीवरती डोवालांचं चीनमध्ये काम काय असा प्रश्न सगळ्यांना पडेल. पाकिस्तान आणि इराण हे देश असे आहेत की जे चीनच्या जवळचे मानले गेले, एक त्यांचा ऍक्सिस आहे असं आपण म्हणत होतो, त्याला जोडून इकडे तुर्कस्तान आणि इकडे उत्तर कोरिया हे दोन्ही सुद्धा त्याच्यामध्येच येतात, त्याच ऍक्सिस मध्ये येतात. तेव्हा ह्या दोन देशांकडे असलेली अण्वस्त्र आज उद्ध्वस्त झाली, त्या पार्श्वभूमीवरती डोवाल चीनमध्ये गेलेले आहेत आणि नक्कीच काहीतरी त्याच्या मागे राजकारण असणार अशी एक आशंका लोकांच्या मनामध्ये आहे आणि म्हणून हा अगदी छोटासा व्हिडिओ तुमच्या समोर पेश करते आहे. निमित्त कसलं आहे लक्षात घ्या, शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनची बैठक होऊ घातलेली आहे आणि त्याची तयारी म्हणून त्या ऑर्गनायझेशन मधले जे सभासद देश असतात त्यांचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आता एकत्रित भेटत आहेत आणि त्यांच्या भेटीनंतर संरक्षण मंत्र्यांची सुद्धा बैठक होणार आहे. तेव्हा सभासद देशांचे सगळेच नॅशनल सिक्युरिटी ऍडव्हायझर जे आहेत ते आता शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनच्या प्रिपरेटरी मीटिंगसाठी तिथे पोहोचलेले आहेत. डोवाल यांचा काही अपवाद नाहीये, परंतु ह्या बैठकीच्या निमित्ताने डोवाल गेले आणि त्यांनी चीनचे परराष्ट्र मंत्री वांगी यांची भेट घेतली. लक्षात घ्या की चीन मधले जे कोणी सुरक्षा सल्लागार असतील किंवा त्यांचे त्या हायरार्की मधली जी व्यक्ती असेल त्यांना भेटले असते तर फारशा भुवया वरती गेल्या नसत्या कदाचित, पण ते भेटले ते परराष्ट्र मंत्र्यांना आणि ह्याच्यानंतर राजनाथ सिंग आपले संरक्षण मंत्री सुद्धा तिथे जाणार आहेत. अर्थात निमित्त हे एससीओ च्या बैठकीच आहे आणि त्याच्यासाठी करायच्या तयारीचं आहे.
डोवल तिथे गेले, त्या बैठकीमध्ये त्यांनी एक स्पष्ट मुद्दा मांडला, काउंटरिंग टेररिझम. काउंटरिंग टेररिझम ही जी थीम आहे, जी या थीम वरती मोदींनी जी सेवन मध्ये हा मुद्दा काढलेला होता आणि त्याच्यामध्ये संपूर्ण जगामध्ये दहशतवाद हा सर्वात मोठा मुद्दा आहे आणि त्याच्या विरोधामध्ये जी सेवन देशांनी काय करावं किंवा एकंदरीत जगामध्ये काय प्रयत्न करायला पाहिजे आहे त्याच्यावरती त्यांनी भर दिलेला होता. हीच थीम घेऊन आज डोवल एससीओच्या मीटिंगमध्ये पोहोचले. त्यांनी देखील काउंटरिंग टेररिझम वरतीच आपलं भाष्य केलं. अनेकदा जागतिक पातळीवरती दुतोंडी व्यवहार होतो, तोंडाने बोलायचं दहशतवाद आम्हाला नको म्हणून, आणि प्रत्यक्षात मात्र मोठे मोठे देश हे दहशतवाद हेच हत्यार म्हणून वापरताना दिसतात. ह्याच्याकडे डोवल ह्यांचा संपूर्ण रोख होता असं दिसतं. त्यांचं जे भाषण आहे त्या भाषणाचा गोषवारा जो आहे तो या हा महत्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये आपल्याला दिसेल. तेव्हा डोवल यांनी जे म्हटलं की त्याच्यात त्यांनी क्रॉस बॉर्डर टेररिझमचा सुद्धा उल्लेख केला, म्हणजे सीमा पार होऊन येणारे जे दहशतवादी हल्ले आहेत त्याचाही त्यांनी उल्लेख केलेला आपल्याला दिसतो. तेव्हा हा जो एक प्रयत्न डोवल यांनी केलेला आपल्याला दिसतो त्याचा रोख कुठे आहे हे बघण्यासारखं आहे. आता लक्षात घ्या की क्रॉस बॉर्डर टेररिझम हा जो वाक्प्रचार आहे तो भारत खास करून पाकिस्तानच्या बाबतीमध्ये वापरतो आणि मग पाकिस्तान सारख्या देशाने आमच्यावरती पहलगामचा हल्ला केला, त्याला भारताने प्रत्युत्तर दिलं, त्याच्यावरती प्रतिक्रिया काय करण्यात आल्या हे महत्वाचं आहे. आणि त्याच्याकडे अंगुली निर्देश डोवल करत होते, कारण ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने चीन पाकिस्तानला भरसक मदत करत होता हे दिसून आलेलं आहे. पाकिस्तानकडे आज जवळजवळ साठ सत्तर टक्के शस्त्रास्त्र चीनकडून आलेली आहेत आणि ती सगळी निष्प्रभ ठरली. हा भाग तर पुढचा वेगळा धरा तुम्ही, त्याच्याबाबत चीनच्या मनामध्ये नाराजी असू शकते, पण अशा पद्धतीने एक दहशतवादी हल्ला ज्या देशाने केला आणि त्याच्यावरती आम्ही जेव्हा प्युनिटी ऍक्शन घेत होतो त्यावेळेला त्यांच्या मदतीला कोण गेला तर तो चीन गेला हे डोवल सांगतायत. भारताचं दुःख त्यांनी जरूर मांडलं, परंतु गोष्ट तिथे संपत नाही ही लक्षात घ्या. इराणमध्ये आज जो हल्ला झालेला आहे आणि एक प्रकारे इराणची जी राजवट आहे तिने दोन पावलं त्यांची मागे गेलेली आहेत. मी अजूनही असं म्हणत नाही की तिथे रेजिम चेंज होणार आहे, राजवट सत्ता पालट होणार आहे, असं आता तरी आपण म्हणू शकत नाही. अजून थोडीफार वाट बघावी लागेल तिथे काय घडतं ते बघण्यासाठी. इराणवरती मी एक वेगळा व्हिडिओ करते आहे. तर इराणच्या निमित्ताने आज जशा प्रकारची बेदिली, अंधाधुंदी, अनागोंदीचा कारभार हा पहिल्यांदा इराकमध्ये बघायला मिळाला, मग लिबियात बघायला मिळाला, मग सिरियामध्ये बघायला मिळाला. आणि या पार्श्वभूमीवरती फायदा कोणाचा झाला तर दहशतवाद्यांचा झाला. ज्या कट्टरपंथी ऑर्गनायझेशन्स आहेत त्यांनी तिथे जो धुडगूस घातला, स्वैराचार माजवला, त्याच्याबद्दलची नाराजी जग व्यक्त करतं. पण आज इराणमध्ये असंच काही झालं तर ह्याचे जे दुष्परिणाम आहेत त्याच्यावर कोणी विचार करतं का? चीन याबाबत अतिशय दक्ष आहे, कारण इराण हा चीनचा मित्र, मी म्हटलं त्यांचा एक ऍक्सिस तयार होता. मग इराणमध्ये हे काहीतरी घडू पाहतं आहे त्यावेळेला जसे तुम्ही सजग असता, त्याच्याबाबत तुमच्या मनामध्ये एक प्रक्षोभाची भावना असते आणि त्याच्यामध्ये भारताने साथ द्यावी असं तुम्हाला वाटतं, त्यावेळेला तुम्ही मात्र स्वतः दुतोंडी व्यवहार करत अशा पद्धतीचं आचरण करणाऱ्या पाकिस्तान सोबत का जाता, हा प्रश्न खरा डोवल विचारत आहेत. आणि हे तिथेच थांबणार नाहीये. अमेरिकेने इराणमध्ये जे केलं त्याचे पडसाद अफगाणिस्तानात उमटणार आहेत. आणि अफगाणिस्तान मी का म्हणते लक्षात घ्या, तिथे जी I S K P म्हणजे इस्लामिक स्टेट खोरासान प्रॉव्हिन्स हे जे दहशतवादी आहेत, ह्या दहशतवाद्यांचा वापर चीनच्या विरोधात करायचा हा सगळा प्लॅन ठरताना दिसतो आहे. आणि चीनचा शिंजांग हा जो प्रांत आहे तो त्याला लागूनच आहे. तिथले जे मुस्लिम कट्टरपंथी आहेत त्याच्यावरती चीनी सरकारने अतिशय कडक धोरण अवलंबलेलं आपल्याला माहिती आहे. लाखो लोकांना तुरुंगात टाकलेलं आहे आणि तिथे एक प्रकारची दडपशाही चालते. तिथे इस्लाम पाळण्याची फारशी मुभा तिथल्या जनतेला मिळत नाही. अशा अवस्थेमध्ये जर का तिथे दहशतवादाचा प्रादुर्भाव झाला तर ते चीनला महाग पडणार आहे. आणि जेव्हा तुमच्या अंगणामध्ये हे सगळा दहशतवाद पोचतो तेव्हा तुम्ही सेन्सिटिव्ह असता, संवेदनशील असता, परंतु अशाच पद्धतीचं आचरण तुम्ही दुसऱ्या कोणाला वापरून आमच्या देशामध्ये जेव्हा घडवता तेव्हा मात्र तुम्ही संवेदनशील नसता, तुम्ही त्या देशांसोबत जाता. तेव्हा दहशतवादाचा जो मुद्दा आहे तो केवळ पहलगामचा हल्ला असेल, जम्मू काश्मीर, पंजाब किंवा इतर भारताच्या भागांमध्ये होणारे दहशतवादी हल्ले ह्याच्या बाबत केवळ डोवल बोलतायत असं नाही. आज जे इराणमध्ये घडतंय किंवा उद्या अफगाणिस्तानामध्ये घडू शकतं त्याचे परिणाम थेट तुम्हाला भोगायला लागणार आहेत हे डोवल सांगतायत. आणि म्हणून शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनच्या निमित्ताने हा जो विषय त्यांनी मांडला आणि मोदींनी जी सेवन बैठकीमध्ये जो मुद्दा मांडला त्याचीच पुढची आवृत्ती ही डोवल यांनी तिथे बोलून दाखवली, तेव्हा आपल्याला लक्षात येईल की डोवल चीन मध्ये काय करतायत. ते त्यांच्या परराष्ट्र मंत्र्यांना का भेटले हे लक्षात येतं. केवळ संरक्षणाचा मुद्दा नाहीये ह्याच्यामध्ये, परराष्ट्र धोरणाचे सुद्धा अनेक दुवे धागे जोडले गेलेले आहेत. आणि म्हणून डोवाल यांची चीन भेट जी आहे, डोवाल यांची शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनच्या प्रिपरेटरी टॉक्स साठी दिली गेलेली भेट आहे, ती अतिशय महत्वाची आहे. ती केवळ एससीओ पुरती मर्यादित नाही, तर तिचे पडसाद जे आहेत ते खूप विस्तीर्ण अशा रंगपटावरती उमटणार आहेत. ही गोष्ट अगदी आपण अधोरेखित करायला हरकत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, लिंक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.